मूळचे शिवसैनिक मग मनसैनिक. लोकसभेचं तिकीट मिळत नाहीये म्हणून मनसे सोडून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणारे वसंत मोरे. अलीकडेच वसंत मोरे यांनी वंचितला रामराम ठोकलाय आणि ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश घेतलाय. सेना म्हणजे वाह्या वंचित ते ठाकरेंची शिवसेना असा प्रवास केलेले वसंत मोरे यांनी ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंकडे जाण्याचा निर्णय घेतलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचं पुण्यात जे काही अस्तित्व उरलंय त्यामध्ये वसंत मोरेंचं शिवसेनेत येणं हे ठाकरेंच्या सेनेसाठी फायद्याचं नक्कीच ठरू शकतं. भलेही वसंत मोरेंच्या एंट्रीमुळे ठाकरेंची पुण्यात ताकद वाढली आहे खरी, पण वसंत मोरेंच्या सेना प्रवेशामुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप मात्र बिघडू शकतं. कारण वसंत मोरेंचा हा पक्ष प्रवेशच मुळात खडकवासला आणि हडपसर या विधानसभा जागेसाठी झालाय असं बोललं जात आहे. वसंत मोरेंच्या एंट्रीमुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं बिघडू शकतं हेच आपण पाहूयात या व्हिडिओमधून. विधानसभा निवडणुकीत पुण्यातलं जागा वाटप कसं होऊ शकतं आणि पुण्यातल्या कोणत्या विधानसभेच्या जागांवरनं विशेषतः शरद पवार गट आणि शिवसेनेमध्ये कसं गणित बिघडू शकतं पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तर विषय वसंत मोरेंच्या एंट्रीमुळे ठाकरेंच्या सेनेची पुण्यातली ताकद वाढणार आहे असा आहे. या विषयाची चर्चा करताना ठाकरेंच्या शिवसेनेचं पुण्यात किती अस्तित्व आहे हे पाहावं लागेल. पुणे जिल्ह्यातल्या चारही लोकसभा मतदारसंघाचं पाहायचं झाल्यास मावळचंच बोलूयात. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि चोवीस अशा पद्धतीने सलग तीन वेळा निवडून येत श्रीरंग बारणे यांनी मावळ लोकसभेची जागा सेनेच्या ताब्यात ठेवली आहे. आता बारणे शिंदेच्या सेनेत आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाने संजोग वाघेरे यांना उभं केलेलं, मात्र त्यांचा दणकून पराभव झाला. शिरूरची जागा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामुळे शिवसेनेच्या ताब्यात होती, पण तिथं आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. बारामती तर शरद पवारांचा बालेकिल्लाच आहे. या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील माजी मंत्री विजय शिवतारे पुरंदर तालुक्यातले आहेत, तर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा लोकसभा मतदारसंघ शिरूर आहे, तर तालुका आंबेगाव हे आहे. मूळ शिवसेनेत असलेल्या या दोन्ही नेत्यांनी फूट पडल्यानंतर काहीच दिवसांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट जवळ केलेला. त्यामुळे आता या दोन्ही ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद मर्यादित आहे. राहिला पुणे लोकसभा मतदारसंघ, तर इथे भाजपचे मुरलीधर मोहोळ हे खासदार म्हणून निवडून आलेत. चारही लोकसभा मतदारसंघातले मिळून विधानसभेचे एकवीस मतदारसंघ आहेत. एकवीस विधानसभेचे मतदारसंघ असलेल्या पुणे जिल्ह्यात वर्चस्व निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहिलेल्या उद्धव ठाकरेंचा एकही खासदार या जिल्ह्यात नाहीये. आपण मुख्य फोकस करूया पुणे शहरावरती. पुणे शहरात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, पूर्वीच्या युवा सेनेचे नेते किरण साळी, हडपसरचे माजी नगरसेवक नाना भानगिरे, माजी शहर प्रमुख अजय भोसले हे सक्रिय आहेत, पण त्यांनी शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिला. आता ते ठाकरेंकडे नाही आहेत. बाकी ठाकरेंकडे शहरातील नऊ नगरसेवक, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख असे पदाधिकारी सोडले तर बाकी मोठे नेते ठाकरेंच्या सेनेकडे नाही आहेत. त्यात भाजपसोबत युती असताना शिवसेनेचं पक्ष संघटनेकडे दुर्लक्ष झाल्याने संघटनात्मक बांधणीवरती त्याचा परिणाम झाला. मित्रपक्षांच्या वर्चस्वामुळे शिवसेनेत पुण्यातून मोठे नेते तयार झालेच नाही, किंबहुना ते नेतृत्वासमोर येऊच दिलं नाही असंही म्हटलं जातं.
बाकी काँग्रेस पक्षाबद्दल बोलायचं झाल्यास इथं विठ्ठल गाडगीळ, सुरेश कलमाडी, अण्णा जोशी यांच्यासारख्या जुन्या जाणत्या नेत्यांमुळे इथं काँग्रेस रुजली, त्या काँग्रेसचा विस्तार झाला. नंतरच्या काळात मोहन जोशी, रमेश बागवे, अरविंद शिंदे, आबा बागुल सारखे स्थानिक नेत्यांमुळे लोकल लेवलवरती काँग्रेसचं अस्तित्व टिकून ठेवता आलं. पण मधल्या काळात काँग्रेसची घटलेली ताकद ही रवींद्र धंगेकरांनी खेचून आणलेल्या कसबा विधानसभाच्या जागेमुळे पुन्हा वाढली. तेच राष्ट्रवादीकडे म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे अंकुश काकडे, प्रशांत जगताप, वंदना चव्हाण, sachin dodke यांच्यासारखे शहरातले राष्ट्रवादीतले नेते आहेत. पण ठाकरेंच्या शिवसेनेकडे नेत्यांची कमतरता होती. आता वसंत मोरेंच्या माध्यमातून पुणे शहरात असलेल्या मनसेचा मतदार हा ठाकरेंच्या सेनेकडे शिफ्ट होऊ शकतो. शिवाय अलीकडच्या काळात सामान्य वर्गाचे मुद्दे घेऊन ज्या प्रकारे काँग्रेसचे रवींद्र धंगेकर स्पेस घेत होते तसा स्थानिक पातळीवरती शिवसेनेकडे नेता नव्हता. मात्र आता वसंत मोरेंच्या स्वरूपामध्ये उद्धव ठाकरेंना पुणे शहरात किमान पातळीवरती फायदा होऊ शकतो. त्यात वसंत मोरेंचा प्लस पॉईंट म्हणजे मोरे हे सेनेच्या मतदारांसाठी नवखे नाहीयेत. वसंत मोरे यांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवातच शिवसेनेतून केली होती. शिवसेना शाखा प्रमुख ते एकेकाळी मनसेचे पुणे महानगरपालिकेतील सभागृहातील विरोधी पक्ष नेते म्हणून देखील वसंत मोरेंनी काम पाहिलेलं आहे. त्यानंतर पुढे त्यांनी मनसेमध्ये प्रवेश घेतला होता. यामुळे वसंत मोरेंची शिवसेनेमध्ये घरवापसीच म्हणावं लागेल. मोरेंचं घरवापसी होणं ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद वाढवणार आहे. पण तात्यांच्या एंट्रीमुळे महाविकास आघाडीत त्यातही शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झाली आणि या शक्यतेसाठी दोन जागा कारणीभूत ठरतात. एक आहे हडपसर विधानसभा आणि दुसरा आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती मनसेला जय महाराष्ट्र करून वसंत मोरेंनी वंचितकडनं तिकीट मिळवलं होतं, पण लोकसभेमध्ये यश मिळालं नसल्यामुळं आता त्यांनी त्यांचा मोर्चा विधानसभेकडे वळवलाय. अर्थात कुठल्याही पदाची किंवा कुठलीही निवडणूक लढवण्यासाठी मी शिवसेनेत जात नसल्याचं वसंत मोरे म्हणत असले तरीही त्यांची महत्वाकांक्षा ही लपून राहिलेली नाहीये. ते हडपसर विधानसभा मतदारसंघामधनं विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. वसंत मोरे ज्या भागातून येतात तो भाग हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. दुसरीकडे वसंत मोरेंच्या भागाला लागूनच खडकवासला विधानसभा मतदारसंघ देखील आहे. या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे. यातील हडपसरमध्ये वसंत मोरेंनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक मनसेच्या चिन्हावरती लढवली होती. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतन तुपे यांनी अवघ्या अडीच हजारच्या फरकाने भाजपच्या योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता. वसंत मोरे हे चौतीस हजार मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेले उमेदवार होते. चेतन तुपे यांचा विजय सुकर करण्यात आणि टिळेकरांना पराभूत करण्यामध्ये वसंत मोरे हा फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता असं बोललं गेलं होतं. पण राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर आमदार चेतन तुपे हे अजित पवारांबरोबर गेले. आता महायुतीकडून आमदार म्हणून चेतन तुपे हे प्रमुख दावेदार असतील. मागील वेळेस भाजपकडून निवडणूक लढवलेल्या योगेश टिळेकरांचं भाजपकडनं विधान परिषदेची उमेदवारी देऊन पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तर इकडे महाविकास आघाडीकडनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. एकनिष्ठतेचा निकष लक्षात घेऊन शरद पवार प्रशांत जगतापांना डावलणार नाहीयेत. त्यामुळे हडपसरच्या जागेवरती शरद पवार गटाचा दावा असणार आहे हे स्पष्ट आहे. राहिला विषय खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा, तर खडकवासल्यामध्ये भाजपचे भीमराव तापकीर हे सध्याला आमदार आहेत. पण हे विसरून चालणार नाही की दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीने केवळ दोन हजार मतांनी हा मतदारसंघ गमावला होता. त्यामध्ये खडकवासला हा बारामती लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे आणि सुप्रिया सुळे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे sachin दोडके हे इथनं विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मग अशा वेळी शरद पवार खडकवासल्याची जागा सहजासहजी महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना सोडणार नाहीत. पण पुण्यामध्ये ठाकरेंचा एकही आमदार नाहीये, त्यामुळं पुण्यामध्ये शिवसेना वाढवण्याचे ठाकरेंचे प्रयत्न सुरू आहेत. वसंत मोरेंसोबत त्यांचे कार्यकर्ते देखील ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करत आहेत, अजूनही करत आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये संघटना वाढवायची असेल तर ठाकरेंना वसंत मोरेंना विधानसभेचं तिकीट देऊन त्यांना बळ द्यावंच लागेल. त्यामुळे वसंत मोरेंसाठी हडपसर विधानसभा मतदारसंघ किंवा खडकवासला यातील एकाही मतदारसंघावरती जर ठाकरेंनी दावा केला तर पवारांचं गणित बिघडण्याची शक्यता तर आहेच. शिवाय महाविकास आघाडीच्या जागा वाटपात देखील बेबनाव होऊ शकतो. आता वसंत मोरे कुठल्या जागेवरती दावा करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि मोरेंच्या प्रवेशामुळे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याहूनही महत्त्वाचं म्हणजे वसंत मोरे फॅक्टर हा विधानसभा निवडणुकीत जेवढा महायुतीच्या उमेदवारांसाठी त्रासदायक ठरणार आहे तितकाच त्रासदायक महाविकास आघाडीसाठी देखील ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त झालेले वसंत मोरे हे विधानसभा निवडणुकीत उतरतील का, आणि उतरले तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात वसंत मोरेंना कोणती जागा मिळेल? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.